श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर 5000 रुपये जमा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. तर बघूयात पूर्ण अपडेट. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये मिळणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तर बघा, व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. अर्थसंकल्पातील घोषणेनंतर कृषी विभागाचा शासन आदेश जारी झालेला आहे. कापूस आणि सोयाबीन मिळून सुमारे जवळपास 4194 कोटी 68 लाख रुपये अनुदान वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. पूर्ण अपडेट आपण बघूयात की कुठल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि कुठल्या नाही. तर बघा, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला आहे. याची अधिकृत माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय विभागाने देखील जाहीर केला आहे. सन 2023 मध्ये बहुतांश भागात पावसाचे प्रमाण कमी होते, त्यामुळे कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. महायुती सरकारने या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याचे लोकसभा निवडणुकीच्या आधीच घोषित केले होते. त्याचबरोबर त्याची अधिकृत घोषणा मांडलेल्या अर्थसंकल्पात देखील जाहीर केली होती. परंतु आता त्याचा अधिकृत GR आलेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये मिळतील, तर 2 हेक्टर मर्यादेच्या प्रति हेक्टरी 5000 रुपये तुम्हाला अर्थसहाय्य हे शासनाकडून दिले जाणार आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, या अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेले शेतकरी या अनुदानास पात्र ठरणार असून DBT द्वारे थेट शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील मागील आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार असून महायुती सरकारने आपला शब्द पाळला असे श्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे. या निर्णयासह तातडीने निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांचे आभार देखील मानलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे की मागील वर्षी जे कापूस आणि सोयाबीन होतं त्याच्यामुळे जे नुकसान झालं होतं शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये मिळणार आहेत. तर त्वरित तुम्हाला काय अडचण असेल, तुमचा फॉर्म वगैरे काही भरायचं राहिला असेल किंवा तुमची काही बँक वगैरे डिटेल भरायची असेल तर तुम्ही कृषी विभागाशी त्वरित संपर्क साधा आणि जे काही तुमचे त्रुटी राहिले त्या पूर्ण करून घ्या, त्याशिवाय तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. आत्ताच हा लेटेस्ट अपडेट GR आलेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही घोषणा केलेली आहे.
तर त्वरित याचा लाभ घेण्यासाठी कृषी विभाग आपल्या तालुक्या स्तरावर जे असेल, जिल्हा स्तरावर, त्याला भेट द्या आणि याचा फायदा उचला. व्हिडिओला जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल आणि अशाच सर्व लेटेस्ट अपडेट्ससाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेट्ससोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.